रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललेले आहे, <laughs> कुठे चालले ते नंतर पुढं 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 दिसेलच. मग लालपरीमध्ये पहिलं तिकीट काढलं, कंडक्टरला विचारलं या डब्यामध्ये काय आहे, तर त्यांनी बॉक्सच उघडून दाखवलं. म्हणजे यात पैसे नसतात, याच्यात तिकिटाचं वगैरे ते सामान असतं. मग व्हिडिओ काढायला हे काका सारखे, खूप सारे व्हिडिओ काढले, प्रत्येक व्हिडिओमध्ये हे काका बघायचे आणि हसायचे. म्हणजे त्यांना कळलं असेल की आता सगळ्यांकडेच, म्हाताऱ्या माणसांकडे काय आणि तरुणांकडे, सगळ्यांकडेच मोबाईल आहे. आणि हे ड्रायव्हर पण तितकेच भारी होते, लय भारी, कुठल्याही गोष्टी त्यांनी टाळी मागायची. <laughs> तशी मी दिली नाही, पण मला असं 2-3 वेळा जाणवलं. तर तुम्हाला असं वाटतं की कुठला परिसर आहे, तुम्ही ओळखलं का ह्याला? तर हे आहे सासवडचा घाट आहे. आता तुम्हाला पुढे गेल्यावर पांडुरंगाचं दर्शन होईल, त्यावरून कळेलच की मी चाललेले आहे जेजुरीला आणि जेजुरीवरून चाललेले आहे मी माझ्या बहिणीच्या घरी. तर तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि तुम्हाला येणाऱ्या आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नंतर सासवडच्या बस स्टॉपवर बस थांबली आणि मग आम्ही नंतर खूप वेळाच्या नंतर दादू आला न्यायला आणि मग लगेच मी उतरले सुद्धा नव्हते तवर ते न्यायला आले, तवर मग मी गाडीत बसले. मग नंतर स्वीट होममध्ये गेलो, काय घ्यायचं खायला, आता काही घरून काय घेतलं नव्हतं, मग जिलबी घेतली. जिलबी घ्यायची ठरवली त्यावेळेस तोपर्यंत आपल्याला एक आपलं सबस्क्रायबर आणि एक इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहेत ते भेटले. म्हणले ताई चला ना आमच्याबरोबर, चला आमच्या पार्लरमध्ये. मग मी त्यांच्यासोबत त्यांच्या सलूनमध्ये त्यांच्या पार्लरमध्ये जाऊन आले, सगळं पार्लर बघून आले. तिथं एक बांगड्या पण विकत घेतल्या. तर आराध्य ब्युटी पार्लर हे पार्लरचं नाव आहे, हे जेजुरीमध्येच आहे. तुम्ही तिथं राहत असाल मला आणि जर तुम्ही ब्लॉग पाहाल तर नक्की विजिट करा. खूप गोड होत्या दोघीही. मी एक व्हिडिओ काढला, एक फोटो काढला आणि इथून छानशा बांगड्या पण घेतल्या. यांनी ओळख करून दिली सगळ्यांशी, सगळे माझ्याशी एवढे छान आपुलकीने बोलले, मला छान वाटलं. नंतर मग जिलबी तोपर्यंत आलेलीच होती गरमागरम, मग जिलबी घेतली आणि डायरेक्ट घरी गेले. सगळ्यांना हा तुला बाहेर हिंडाय आवडतं, हिंडाय आवडतं बाईला, लय गोडे लय गोडे गप्पाडी. हो हो मामा आलाय, जाते का मामाकडे?
चल की अक्षता लगेच यायचंय माघारी.
कुठं चाललो आपण, कुठं चाललोय, कुठं चाललोय?
तोंड पुढं घरी येते पुरी.
कुणाला भेटायला? ही कुणाला भेटायला चालली का?
ए, हळू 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 जाते.
पणजी आजीला. नाही आपली आई नाही का?
खापर पणजीला.
खापर पणजीला. हा. आपली तू आजी, ती पणजी आणि ती खापर पणजी.
मला राव पणजी.
आणि इकडं आण.
खापर हो, नको
नकोय नकोय बारीक.
हे बाळ सगळ्यांकडे जाते, लय गोडे लय गोडे. आता एका हाताने गाडी चालवते दादू आणि एका हाताने त्याला घेतले, तरी ते तिथं बसले बरं का. खरंच लय हौशी आहे ती, सगळी तिला इतकं उचलून घेतात, इतकं सांभाळतात. दीदीला असं वाटतं की माझ्या पोरीला सगळीजण घेतात. <laughs> दीदी जरा घाबरती, पण सगळ्यांचं तितकंच प्रेम असतं आणि सगळे तितकेच आत्मीयतेने किंवा प्रेमाने घेतात, पण आता आई आहे ना, तिला वाटणारच. चला तर मग आम्ही जिथं जायचं होतं तिथं आलो आणि मग ह्या दोन पोरीचं चाललं होतं, कोणतरी भेटलं त्यांना, त्यांचा कोण होता, फ्रेंड होता की कोण होतं काय माहित, त्यांना हात करत होते दोघी जणी.
चारा चारा काय लागली आमची. कोण आहे कोणाला
आणि मग शेवटी आम्ही आलो, उतरलो. तर आज माझ्या बहिणीला कोण आजीबाई भेटलं त्यांना हे बाळ दाखवायला, ती घेऊन गेली.
भेटलं कोणतरी.
तर वर थोडासा पाऊस येत होता, मग दादू आम्हाला सोडून निघालेच आणि ह्या दोघी नंतर आत आल्या आणि मग दीक्षा बाळाला घेऊन येत आहे.
कौतिक असतं आपल्या लेकी.
खूप चिखल होता, खूप पाऊस होता काल दिवसभर.
तुम्ही आमची आजी.
इथं माझी आजी तुम्हाला दिसेल, तर माझी आजी करत आहे, जप करत आहे, जप.
बापू कुठे? आणि ही कोणी बांधले घर?
तर माझी आजी आणि आजोबा गावावरून आलेले आहेत. माझ्या मामाच्या घराचं काम सुरू आहे, त्यामुळं माझी आजी आणि आजोबा इथं आलेले आहेत.
होय ना, माहिती बा.
जरा थोडंसं हवामान हवा पालट म्हणून आलेले आहेत. तर आजी माझी खूप खराब झाली. आता वय बी आहे, पण काय आजीबद्दल काय बोलावं, शब्द कमी आहेत. त्याच्यानंतर ही मावशी माझी 3 नंबरची मावशी, म्हणजे खूप याविषयी मी नंतर पुढच्या व्लॉगमध्ये बोलेल. आजी सांगत होती की जप किती करायचा आहे, काय करायचं आहे. मग आजीनी तिच्याला तर माझ्या आजीची ही नात, माझ्या मावशीची ही नात आणि आजीची पंतू, पंतू असं म्हणलं तरी चालेल, खापर पण ती माझ्या आजीची.
हा
आजीने मांडीवर घेतले बाळाला, गोड गोड गप्पा आणते माझी आजी. आणि बाळ खरंच काल खूप रडलं, पण काल इथून आल्याच्या नंतर म्हणजे इथं तर रडलं थोडं, इथं नाही रडलं, पण घरी गेल्यावर खूप म्हणजे सगळ्या का रडलं कळलं नाही, पण रडलं. नंतर आम्ही गेलो माझ्या आजोबांकडे. आजोबांकडे गेल्याच्या नंतर आजोबांचं आता काय झालं आहे, थोडंसं ओळख विसरलेत आजोबा, थोडंसं ओळखत नाही आहेत आम्हाला. कोणाला हिला ओळखलं सोमाची पोरगी म्हणून, पण बाकीचं आम्हाला सगळ्यांना थोडंसं अंधक अंधकच ओळखलं त्यांनी.
का ओळखू बापू तुम्हाला?
आहे आहे, तू नाही का व्हिडिओ बनवत?
कुत्रे.
इतकं भारी वाटलं ना काल, का व्हिडिओ काढायचा होता आम्हाला, 5 पिढ्या एकत्र आहेत म्हणून. तर काकांनी अक्षरशः बॅटरी लावून आम्हाला मदत केली, मोबाईलची टॉर्च लावून. मग नंतर गेलो आम्ही दुसऱ्या मावशीच्या घरी. तर ह्या माझ्या मावस बहिणी आहेत. माझ्या दुसऱ्या मोठ्या मावशीला 3 मुली आहेत आणि ही त्यांची सून.
व्हिडिओ नको, थांबा, व्हिडिओ नको, व्हिडिओ नको. भाऊ, आम्हाला कधी झोपून नाही दिलं. आधी तर सून 9-9 वाजेपर्यंत झोपली तरी चालते हा.
अहो, तुम्ही सगळे कामाला आहे, ती पण आता कामाला लागायची म्हटलं कुणाला उठावता?
<laughs> काका पण पोरी तीन तीन आहेत, सुनी एकच आहे नाव.
हा, पोरी तीन तीन आल्या, बरोबर आहे.
पोरी तीन आहेत, सुनी एकच आहे.
म्हणून सुनाचं लाड.
आणि ती काय शब्द आहे का मावशी, लेक गंगत उभी, काय सून गंगत उभी, लेक काय संसाराची संसाराची. आपण थोडी येणार आहे यांच्यासाठी, ज्याने त्यालाच करावं लागतंय, कोण नाही येत. यांनाच करावं लागतंय.
प्रसाद आहे.
आता आमची आई मागं पडली होती गाडीवरून, सगळं त्यांनीच केलं की किरण प्रवीण.
ब्लॉग.
कोण करायचं? हा, मग आपण गेलो का?
तर ही आता समजलंच असेल तुम्हाला, ह्या माझ्या बहिणीच्या मुली आहेत आणि ती जी आहे ती भाऊजाई आहे, बाकीच्या बहिणी आहेत तीन. तर भाऊजाईला सगळे चिडवतातच, मग तिला चिडवत होते. नंतर आजीबाई आली, मग आजीला बसवलं ताईने आमच्या. ही ताई आहे सगळ्यात मोठी, ती आत जिथं जी बसलेली आहे ती 2 नंबरची आहे आणि ही 3 नंबरची आहे. तर इतक्या वर्षांनी काल आम्ही खरंच खूप वर्षांनी भेटलो, म्हणजे लग्नात वगैरे भेटतो पण असं समोर बोलणं असं बसणं खूप दिवस होत नाही, झालं नाही. नंतर पाहुणे पण आले दुसरेवाले आणि खरं कालचा दिवस खूप छान होता, गोड वाटला आम्हाला पण. आणि सगळे एकमेकाशी गोड बोलणं, गोड राहणं हेच पाहिजे, बाकी काय आपल्याला पाहिजे. नंतर मग माझ्या मावशीने आमच्या तिघींची ओटी भरायला घेतली. तर आमच्या भाऊजाईला कदाचित हा व्हिडिओ बघून राग येईल की तिला असं घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये नाईट ड्रेसवर पण, पण मी तिला सांगितलं होतं की तू साडी घालून तयार राहा, मी येत आहे, म्हणून तिने साडी घातली नाही. काय करणार आहे ना, असू दे, छान दिसते अशी ती.
काढ दे.
मामीला सगळं नको घेऊ, असं हाफ असू दे, चांगली दिसते तू.
मी कसली दिसते? तुम्ही टाकला तर मग मी बोलणार नाही. हा.
मी याच्या असा बदाम लावते.
ऐक ना, ऐक ना, नेक्स्ट टाइम पासून जरा छान राहा. ऐका नाही
ए, मी तुला बोलले होते का तू साडी घाल म्हणून? नाही बोलत होते तुला.
आणि परत
हिच्यावर बदाम लावू का आताच? हिच्यावर बदाम लावू. साडीचं काय एवढं तुला वाटतंय?
नको, साडीचं वाटत नाही, पण आता घातली पण नाही ना, असलं काय होतंय?
आता तू अवतार तुला नीट घालायचं का घरात?
अहो ते मम्मी, अगं ए, व्हिडिओ चालू आहे बघ की.
तू कवा चांगला करायचं? ए, बोलत नाही त्याला, वॉइस ओव्हर करीन.
तिला म्हणलं होतं दुसरे कपडे घाल.
देखून
मी तिला म्हणलं होतं सकाळचा ड्रेस छान दिसत होता.
मग काय राहू द्यायचं फोन बघत बसलाय.
फोन बघत काय?
काय?
पहिल्यांदा सापडली वाटी भरायला बिचारी.
डोळा खरंच लाल झालाय मोनीचा, सोनीचा, मोनीचा,
त्या तिला कळालं नाही. अगं लय अगं दुखतंय. ए नको नको नको, तिला अडचण आहे, तिकडे नको जाऊ. म्हणूनच मी इकडे लांब लांब बसते.
सोनीसारखंच आहे.
बाई आली.
हा नाही, सोनीसारखंच आहे.
आधी माझी उतरवायची मग याची उतरवायची.
काय बर,
नजर. आधी माझी काढायची मग याची काढायची. नाही.
आता उद्या आहे स्टेटसला.
स्टेटसला नाही टाकत मी, स्टेटस बंदच केले आता. कशासाठी बंद केलं मग? लोक युट्यूबला जातात ना बघायला.
भाऊजी तुझ्यावर व्लॉगर आहे.
कोणचे भाऊजी?
तिकडे पाठीमागं लाडका मेवना.
इंस्टाग्रामला आहे.
नाही, हा कुचका माणूस आहे, कुचका. मी हा हे ठेवणार आहे. हा एक नंबरचा कुचका माणूस आहे. आता ह्यांच्याबद्दल मला अजून स्वभावाचं काही माहिती नाही. 2 नंबर, पण ह्यांचा स्वभाव मला माहिती आहे.
आडनाव कुचके का काय नेमकं?
तुम्हीच कुचके नाही, स्वभावानेच.
आम्हाला वाटतं आडनाव बदललं काय की.
यांचा स्वभाव खरंच अजून माहित नाही मला. भाऊजी रॉयलच आहेत आपले.
नाही ते देव आहे.
हा मग नावाने पण देव आहेत, आहे का नाही? काकांबद्दल तर काही बोलायला, मावशीकडे देऊ का कॅमेरा? काकांबद्दल मावशी बोलून.
मावशीने एका भाषेत सांगितलं.
मावशीने एक्सप्रेशन बी सांगितलं हा.
ए मावशी, काकांबद्दल दोन शब्द बोल. हा, अगं बोल की काय तर दोन शब्द.
मावशीच्या पुढं नाही जात.
अगं तिला बोलू दे. बाय, राम राम, नमस्कार. लावलं बाय मला कुंकू, कुंकू लावले. आमच्या मावशीने मग आमची ओटी वगैरे भरली आणि आम्ही आमच्या घरी निघालो. तर काका सोडवायला आले होते आम्हाला. मग नंतर आलो आम्ही घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी आलो. जवळच राहतात ते. हे माझ्या मावशीचे मिस्टर सोडवायला आले होते आम्हाला. मग आम्ही घरी आल्याच्या नंतर माझ्या बहिणीनी बाळावरून, दीक्षावरून आणि त्या दिदीवरून तुकडा ओवळून टाकला. आता लांब गेलं होतं ना, तर गावाला तर आहे आपल्याकडे सगळ्यांनाच माहिती आहे, तुकडा ओवाळून टाकतात. आणि मग नंतर मी नुकतंच घरी जाऊन बसले, तोपर्यंत माझ्या मावशीच्या मुलीचा फोन आला की चला म्हणून. मग मी त्यांच्यासोबत निघाले आणि गेलो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला.
पोरींनो, पोरांनो, जमत असलं तर बघा, नाही तर काही इच्छा नाही तुम्ही बघावी अशी माझी.
हा, 10 काकण.
10च का लगेच?
10 काकण.
एवढं 10 नाही आहे अगं, पण इतकी नाही.
बरं, व्हेज मध्ये काय सांगायचं?
आपल्यासारखे लोक काय म्हणतात, घासपूस खातात म्हणून.
करमाळा करमाळा.
मग काय तर खायला हा म्हणायचं. मग आम्ही करमाळ्यात मोडत नाही, पण तुम्ही करमाळ्यात मोडताय, आम्ही नाही. करमाळ्याच्या लोकांना लय हलकट लोक म्हणतात.
ओमा बघ काय म्हणताय, मावशी बघ काय म्हणते ओमा.
ए बाई, हा माणूस परत बघायचा घरी जाऊन. तसं काही नाही हो का, तुम्हाला मी बोलू शकते, तुम्ही पहिलाच आहे का नाही सोन्या?
काय करते? तू काय करते नेमकं?
मी असा माझा व्हिडिओ काढते.
चला आपण एक व्हिडिओ बनवू. मग ह्या लोकांनी सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लं आणि हे जे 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 ज्यांची मी मस्करी करीत आहेत त्या भाऊजींनी आणि मी खाल्लं पनीरची भाजी आणि चपाती म्हणजे रोटी खाल्ली. नंतर छान असं जेवण केलं आणि आम्ही निघालो. खूप सारी गंमत, खूप दिवसांनी काल मस्करी केली या भाऊजींची. आणि तसेही हे भाऊजी म्हणजे हे माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत, त्याच्या आधी ते माझ्या आईच्या आत्याचा मुलगा आहे, माझ्या आईच्या आत्याचा. त्यांचं आमचं म्हणजे पहिलंच रिलेशन आहे आणि पहिलीच ओळख आहे. हे दोन भाऊजी जे आहेत ते बाहेरचे म्हणजे दुसरे आहेत असं म्हटलं तरी चालेल, पण ह्यांची आमची पहिलीच ओळख आहे. मग आम्ही नंतर तिथून निघालो आणि निघाल्याच्या नंतर मग काही व्हिडिओ मी घेतला नाही, रामराम घेतला, तुम्हाला सगळं सांगितलं. आणि मग माझा भाऊ आणि भाऊजी मला घरापर्यंत सोडायला आले, मग त्यांना बाय बाय केला आणि तुम्हालाही बाय बाय करते. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका.